नमस्कार मित्रांनो, UDISE+ दोन हजार पंचवीस सव्वीसची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, UDISE+ पोर्टल अत्यंत महत्त्वाचं पोर्टल असून आपल्याला या पोर्टलवर शाळेची संपूर्ण माहिती भरायची असते. यामध्ये तीन पोर्टल असतात. एक असते स्कूल पोर्टल, स्टुडंट पोर्टल आणि स्टाफ पोर्टल. तर यामध्ये मित्रांनो, आपल्याला जर आपण काही कारणास्तव आपला जर पासवर्ड आपण विसरलेला असेल तर याला रिकवर करण्याची पद्धत वेगळी होती, परंतु आता UDISE प्लसच्या पोर्टलवर एक नवीन पद्धत तिथे आलेली आहे आणि त्यानुसार आपल्याला जर आपण आपला पासवर्ड विसरलेला असाल तर आपल्याला तो पासवर्ड कसा रिकवर करायचा आहे अगदी सोप्या पद्धतीने, आणि आता आपल्याला नवीन पासवर्ड जो आहे तो आपल्या इच्छेनुसार ठेवता येणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, UDISE+ दोन हजार पंचवीस सव्वीसची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. UDISE पोर्टलवर विसरलेला पासवर्ड रिकवर करण्याची नवीन पद्धत, संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित मी आपल्याला देणार आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, इथे मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये मी UDISE प्लसची साईट सर्च करून घेतली. अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे आणि इथून आपण UDISE प्लसचे जे सब पोर्टल आहे, जसं टीचर मॉड्यूल असेल, त्यानंतर प्रोफाईल अँड फॅसिलिटी असेल, स्टुडंट मॉड्यूल असेल किंवा इतर जे काही मॉड्यूल आहे त्यामध्ये आपल्याला जाता येणार आहे. तर इथे मित्रांनो, जर आपण आपला पासवर्ड विसरलेला असेल तर आपल्याला तो अगदी सहजपणे रिकवर करता येणार आहे. तर बघा, अँड फॅसिलिटी यावर क्लिक करून घेतो. आता समजा इथे आपण आपला जो पासवर्ड असणार आहे हा जर आपण विसरलेला असेल तर आपणाला इथे ऑप्शन मिळणार आहे फॉरगेट पासवर्डचं. तर मित्रांनो, हे जे सुविधा होती हे या अगोदरसुद्धा होती, परंतु आता यामध्ये काही नवीन बदल झालेला आहे. तर बघा, अगोदर जर आपण फॉरगेट पासवर्ड केला तर आपल्याला तिथे आपली जे I D होती, म्हणजे I D म्हणजे आपला UDISE जो कोड होता तो टाकायचा होता आणि त्यानंतर कॅप्चा टाकल्यानंतर आपणाला आपल्या मोबाईलवर मॅसेजद्वारे एक पासवर्ड दिला जात होता आणि त्या पद्धतीने तो रिकवर होता. परंतु आता आपणाला तिथे आपला मोबाईल क्रमांक वगैरे टाकून त्यानंतर आपला पासवर्ड आपल्याला स्वतः ठेवायचा आहे आपल्या इच्छेनुसार. तर बघा, संपूर्ण प्रक्रिया आपण पाहणार आहोत आणि हाच पासवर्ड आपला स्टुडंट मॉड्यूलला आणि स्टाफ मॉड्यूलला सुद्धा चालणार आहे. तर बघा, लाईव्ह आपण बघणार आहोत सगळं. तर बघा, फॉरगेट पासवर्ड यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा, हा एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. अगोदर वेगळा इंटरफेस येत होता फॉरगेट पासवर्ड करताना. तर बघा, इथे आता आपल्याला फॉरगेट पासवर्ड जर करायचं असेल तर इथे आपल्याला युजर I D म्हणजे आपल्या शाळेचा UDISE कोड आपल्याला टाकावा लागणार आहे. आपला युजर I D तोच आहे. तर बघा, मी आपला शाळेचा you user I D जो आहे तो टाकून घेतो.
आणि त्यानंतर युजर I D म्हणजे शाळेचा UDISE कोड टाकून घेतलेला आहे. आता हे नवीन पद्धतीने आपण आपला जो पासवर्ड आहे हा रि रिसेट करत आहोत किंवा रिकवर करत आहोत. तर बघा, युजर I D आपण टाकल्यानंतर इथे बाजूला रजिस्टर मोबाईल नंबर म्हणून इथे टाकायचा आहे आपल्याला. तर अगोदर जी सुविधा होती त्यामध्ये असं नव्हतं, तिथे आपल्याला युजर I D टाकल्यानंतर सरळ कॅप्चा टाकायचा होता आणि त्यानंतर सबमिट केल्यानंतर आपल्या मोबाईलवर तो पासवर्ड पाठवला जात होता. तर बघा, आता इथे ही पद्धत बदललेली आहे. इथे मी आता हा रजिस्टर मोबाईल नंबर जो आहे तो टाकून घ्यायचा आहे, मी तो टाकून घेतो. पण बघा, इथे आपण फॉरगेट पासवर्ड करण्यासाठी आपल्या शाळेचा युजर I D म्हणजे UDISE कोड इथे टाकायचा आहे आणि इथे बघा रजिस्टर मोबाईल क्रमांक जो आहे इथे आपला मोबाईल क्रमांक जो असणार आहे, जो UDISE प्लसला आपला जो रजिस्टर केलेला आहे तो क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली इथे बघा एक कॅप्चा दि दिलेला आहे, तो कॅप्चा इकडे आपल्याला टाकून घ्यावा लागणार आहे. तर केअरफुली तो कॅप्चा जो आहे आपल्याला टाकावा लागणार आहे. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीचा असणार आहे, काही तिथे आकडे असणार आहे, काही कॅपिटल किंवा स्मॉल लेटर असणार आहे. तर बघा, तो कॅप्चा मी इथे टाकून घेतो. आता बघा मित्रांनो, ही नवीन पद्धत आहे. अगोदर इथे आपल्याला I D आणि फक्त कॅप्चा टाकायचा होता, त्यानंतर सबमिट केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एका मॅसेजद्वारे एक पासवर्ड आपल्याला देण्यात येत होता. परंतु आता आपल्याला इथे हे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे आणि इथे व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला तो जो आपल्याला पासवर्ड ठेवायचा आहे तो आपल्याला स्वतः ठेवता येणार आहे. तर बघा, युजर I D आपण टाकून घेतली, मोबाईल क्रमांक टाकून घेतला आणि कॅप्चा टाकला. आता आपल्याला व्हेरीफायचं हे जे बटन आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अगदी सहजपणे बघा इथे एक O T P send successfully to your register mobile number अशा पद्धतीचा मेसेज तिथे आलेला आहे. आणि इथे बघा सकन आपल्याला ओ टी पी टाकायचा आहे आता. तर इथे आपल्याला ओ टी पी टाकावा लागणार आहे जो आपल्या मोबाईल क्रमांकावर मो मॅसेजद्वारे आलेला आहे. आणि इथे खाली बघा बघा हा ओ टी पीसुद्धा आलेला आहे. तर इथे खाली बघा मित्रांनो, आपल्याला न्यू पासवर्ड म्हणून इथं ऑप्शन मिळणार आहे आणि इथे कन्फर्म पासवर्ड म्हणजे आपल्या इच्छेचा पासवर्ड आपल्याला इथे ठेवता येणार आहे. तर बघा, सुरुवातीला आपल्याला अगोदर ओ टी पी टाकून घ्यावा लागणार आहे. तो ओ टी पी मी इथे टाकून घेतलेला आहे, कॉपी करून घेतलेला होता मी. आता नवीन जो पासवर्ड आहे तो आपल्याला ठेवता येणार आहे. तर बघा, अगदी सहजपणे आपण जो पासवर्ड असणार आहे तो ठेवून घेणार आहोत इथे. पण मित्रांनो, आपल्याला इथे आपल्या इच्छेचा ठेवता येणार आहे, आपल्या आपल्याला जो ठेवायचा आहे तो ठेवता येणार आहे. अगोदर आपल्याला तिकडनंच तो पासवर्ड येत होता आणि तोच पासवर्ड आपल्याला वापरावा लागत होता. तर बघा, आता मी इथे ओ टी पी टाकून घेतलेला आहे, न्यू पासवर्ड टाकून घेतला आहे आणि तोच पासवर्ड कन्फर्म पासवर्डमध्ये टाकून घेतलेला आहे. आता सिम्पली आपल्याला मित्रांनो इथे काय करायचं, सबमिटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथे अपडेट पासवर्ड म्हणून आलेला आहे, तर याला मी सिम्पली अपडेट करून घेतो. आणि आता आपला जो पासवर्ड आहे बघा, password change successfully for UDISE कोड तिथे आलेला आहे. तर तिथे एक मेसेजसुद्धा आलेला होता की पासवर्ड चेंज सक्सेसफुली म्हणून झालेला आहे. तर आता मित्रांनो, अगदी सहजपणे आपल्याला नवीन पद्धतीने आपण आपला पासवर्ड जो आहे तो रि रिसेट करून घेतलेला आहे आणि आपणाला आपल्या इच्छेचा पासवर्ड आपल्याला तिथे आपण ठेवून घेतलेला आहे. तर बघा, आता इथून आपण बॅक टू होम जायचं आहे. बॅक टू होम गेल्यानंतर आता आपल्याला इथे लॉग इन करता येणार आहे. तर बघा, आता आपण log in log in all मॉड्यूल्सवर जाणार आहोत आणि इथे मी आपल्याला लॉग इन करून दाखवणार आहे. तर अगदी सहजपणे मित्रांनो, आता आपल्याला लॉग इन करता येणार आहे. प्रोफाईल अँड फॅसिलिटीवर मी जातो आणि इथे आपल्याला नवीन जो पासवर्ड मी बनवलेला आहे तो टाकून घेतो आणि इथे कॅप्चा टाकून बघा लॉग इन करून घेणार आहोत आपण अगदी सहजपणे आणि अगदी व्यवस्थित आपल्या मोबाईलच्या सहाय्याने आपण इथे जो आपला पासवर्ड आहे तो रिसेट करून घेतलेला आहे. आणि बघा, आता इथे लॉग इन झालेला आहे. प्रोफाईल अँड फॅसिलिटी हे ऑप्शन आहे, यामध्ये आपण लॉग इन झालेला. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य, UDISE plus दोन हजार पंचवीस सव्वीस हे जे पोर्टल आहे अत्यंत महत्त्वाचं पोर्टल. या पोर्टलवर जर आपण आपला पासवर्ड विसरलेला असाल तर अगदी सहजपणे नवीन पद्धतीने आपल्याला आपला जो पासवर्ड आहे तो रिसेट करता येणार आहे. तर मोबाईलवरून कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पासवर्ड रिसेट करताना आपल्याला आपल्या इच्छेचा पासवर्ड ठेवता येणार आहे. तर अग अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण UDISE plus पोर्टलची या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.